जयंती आहे, तर त्या जयंतीनिमित्त आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी, त्याचबरोबर त्यांनी केलेल्या कार्याची आठवण म्हणून आज आपण त्यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आपण करणार आहोत. तरी सर्व शिक्षक बंधूंना विनंती आहे, त्यांनी मुला मुलीमध्ये कोणी तयार असेल तर त्यांनी पुढे यायचंय. नाही का कोण बोलणार? राजर्षी शाहू महाराज यांचं थोडक्यात कार्य सांगण्याचा प्रयत्न करतोय मी. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी झालेला. त्यांचं कार्य आपण प्रत्यक्षात बऱ्याच वेळेस पुस्तके ज्ञान असेल, पुस्तकात म्हणा किंवा व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून किंवा बऱ्याच वेळेस कोणाच्या तरी भाषणामधून त्यांचं कार्य बऱ्याच वेळेस आपण ऐकतो. इयत्ता आठवी इतिहासामध्ये सुद्धा थोडंफार कार्य त्यांचं आपल्याला दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांचं शैक्षणिक कार्य पाहिलं तर त्यांनी वसतिगृह असतील, जे दलित मुलं आहेत किंवा अशिक्षित मुलं, जे शिक्षणापासून वंचित राहिलेले मुलं, अशा मुलांसाठी त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये साठी पाठवण्याचं कार्य सुद्धा राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर जे अस्पृश्य दलित म्हणवले जाणारे जे लोक होते त्या लोकांसाठी सुद्धा त्यांनी विविध प्रकारच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्य केलेलं. त्यामध्ये रोटीबंदी, बेटीबंदी असे जे काही व्यवसाय बंदी त्यांनी केलेलं. रोटीबंदी हा जी प्रथा आहे मोडण्यासाठी त्यांनी सहभोजनाचे जे कार्यक्रम आहेत, वस्तीमधील जे लोक होते किंवा तरुण होते त्यांना अस्पृश्य समाजात जाणाऱ्या मुलींसोबत त्यांचे विवाह लावून देण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर जे व्यवसायबंदी हा जो नियम होता त्यामध्ये तो नियम होता की वडिलोपार्जित व्यवसाय जो आहे तो पिढीजात तोच व्यवसाय पुढे चालवायचा, अशा पद्धतीची प्रथा होती. पण ती प्रथा सुद्धा त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये ती प्रथा सुद्धा त्यांनी मोडून काढली आणि त्यांचं पहिलं राज्य होतं जे सर्व अस्पृश्यता निवारण करण्यासाठीचं कार्य केलेलं त्यांचं पहिलं राज्य म्हणून आपल्याला त्याला त्यांचा उल्लेख जो आहे तो आपल्याला करता येतो. बऱ्याच वेळेस आपण हे सुद्धा पाहतो की शैक्षणिक कार्याबरोबर त्यांचं सामाजिक कार्य सुद्धा खूप मोठं आहे. त्याचबरोबर आरक्षण लागू करणारे म्हणजे सर्वप्रथम त्यांच्या राज्यामध्ये त्याने स्वतः आरक्षण लागू करणारे ते प्रथम होते. 1902 मध्ये त्यांनी नोकऱ्यामध्ये आरक्षण देण्यास त्यांनी सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळते. का तर हे जे व्यवसाय बंदी जो निर्बंध होते ते दूर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर इतर व्यक्ती जे उच्च शिक्षण घेणारे जे लोक आहेत, तरुण मंडळी आहेत, त्या तरुणांना उच्च शिक्षण घेता यावं म्हणून त्यांनी शिष्यवृत्ती योजना सुरू केली. त्यामध्ये आपण पाहू शकतो किंवा वाचतो बऱ्याच वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला पाठवणारे किंवा बाहेर देशामध्ये पाठवणारे ते पहिले राज्य होते. त्यांनी त्यांना शिष्यवृत्ती उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर त्यांना परदेशात पाठवून उच्च शिक्षणासाठी लागणारा जो सर्व खर्च आहे तो त्यांनी स्वतः केल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. अशा पद्धतीने आपल्याला त्यांचा आदर्श जो आहे तो घेता येतो. बऱ्याच त्यांचे पुस्तक आहेत, त्या पुस्तकामधून सुद्धा आपल्याला त्यांचं कार्य वाचता येतं आणि त्या कार्याचा आढावा घेऊन किंवा त्या कार्याचा काय म्हणतो आपण त्याला, त्या कार्याचा आनंद घेऊन किंवा त्याच्यामधून अनुभव घेऊन आपण आपलं जीवन जे आहे ते समृद्ध करू शकतो किंवा त्यांच्या विचाराचा वारसा जो आहे तो आपण पुढं चालवण्याचा प्रयत्न जो आहे तो करू शकतो. ठीक आहे, धन्यवाद. याच्यानंतर मी कसबे सरांना विनंती करतो की कसबे सरांनी थोडंफार मार्गदर्शन करावं.
सन्माननीय व्यासपीठावरती विराजमान असलेले आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य आदरणीय पाटील सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी, प्रिय विद्यार्थी मित्र, आज आपण या ठिकाणी लोककल्याणकारी राजे छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने एकत्रित जमलेलो आहोत. आताच माझे सहकारी मित्र डापोरे सरांनी छत्रपती शाहू महाराजांच्या शैक्षणिक जीवनाबद्दल आपल्याला माहिती दिली, धन्यवाद सर. मी आपल्यासमोर या लोककल्याणकारी त्यांचा उद्धार करणारे जे राजे होते, जनतेचे राजे, अर्थातच छत्रपती शाहू महाराज यांच्या सामाजिक कार्याबद्दल आपल्या समोर माहिती मांडू इच्छितो. छत्रपती शाहू महाराज यांचं शैक्षणिक कार्य तर मोलाचं आहे, त्याचबरोबर सामाजिक असेल, सामाजिक कार्य अत्यंत मोलाचं आहे, वाखाणण्याजोगं आहे असं मला वाटतं. त्यामध्ये काही मुद्दे आहेत. पहिला मुद्दा जो आहे तो शिक्षणाचा प्रसार. छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षणा जातीतील सर्व जमातीतील लोकांसाठी शिक्षण मिळालं पाहिजे ही त्यांची तळमळ होती. त्यातल्या त्यात अस्पृश्य समाजातील मागासवर्गीय, गरीब या समाजातील मुलांपर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे, त्या विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचली पाहिजे, त्याचबरोबर त्या मुलांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, अशी तळमळ असणारे एकमेव असे लोककल्याणकारी राजे होते ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज, की ज्यांनी स्वखर्चाने, स्वतःच्या खर्चातून त्यांनी काय केलं, अशा गोरगरीब अस्पृश्य मुलांच्यासाठी वसतिगृहाची स्थापना केली. म्हणून त्यांना वसतिगृहाची स्थापना करणारे लोककल्याणकारी राजे किंवा वसतिगृहाची स्थापना करणारे जनक म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. त्याचबरोबर समाजामध्ये ज्या काही चालीरीती होत्या, रूढी परंपरा होत्या, भेदभाव होता, तो भेदभाव मोडून काढण्याचा प्रामुख्याने प्रयत्न केला. त्यामध्ये प्रामुख्याने अस्पृश्यता निर्मूलनाचं कार्य त्यांचं अत्यंत मोलाचं आहे असं मला वाटतं. मित्र हो, फार पूर्वी 16वे शतक असेल, 17वे शतक असेल, की ज्या शतकामध्ये जे अस्पृश्य मानले जायचे अशा लोकांना मंदिरामध्ये प्रवेश मिळत नव्हता. सर्व जे अस्पृश्य जमातीतील लोक होते, जाती धर्मातील लोक होते, मंदिरामध्ये त्यांना प्रवेश दिला जात नव्हता. त्याचबरोबर सार्वजनिक विहिरी असतील, तलाव असेल, ओढे असतील, अशा ठिकाणी त्यांना प्रवेश दिला जात नव्हता. तर तो प्रवेश ज्यांनी कोणी देण्याचं काम केलं, सर्व समाजातील सर्व लोक एक आहेत, हे जे लोक कल्याणकारी राज्य ज्यांनी केलं असे राजे म्हणजे छत्रपती शाहू महाराज. त्यांनी अस्पृश्यता निर्मूलनाचं काम केलं, त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्याचबरोबर आता आपण जे पाहतो आरक्षणाचा जो मुद्दा आहे, त्यामध्ये आरक्षण खऱ्या अर्थाने सर्वांना योग्य असं न्याय मिळवून देण्यासाठी आरक्षणाचे जनक ज्यांना म्हटलं जातं असे ते शाहू महाराज. त्यांनी नोकऱ्यामध्ये आरक्षण दिलं, राजकारणामध्ये आरक्षण दिलं आणि आरक्षण देणारे ते जगातले पहिले सामाजिक आरक्षण देणारे राजे होते असं मला वाटतं. त्याचबरोबर त्यांनी सामाजिक सुधारणा असतील, सामाजिक न्याय असेल, अशा विविध घटकांवरती त्यांनी कार्य केलं. समाजापर्यंत जनतेच्या हिताचं जे लोककल्याणकारी असे ध्येय धोरणं होती ती ध्येय धोरणं त्यांनी राबवण्याचा प्रयत्न केला. आणि सर्व जाती धर्मातील लोक हे एकच आहेत, सर्व जाती धर्मातील लोकांच्यासाठी त्यांनी आपलं जीवन अर्पित केलं. असे लोककल्याणकारी राजे छत्रपती शाहू महाराज यांना मी या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय भारत. यानंतर आजच्या या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय पाटील सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय पाटील सर.
आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्तानं आपण त्यांचं आता अभिवादन केलं, त्यांना विनम्र अभिवादन केलं, त्यांच्या पूजेची मूर्तीची पूजा केली आपण सगळ्यांनी. तुमच्यापुढे हा विषय का मांडायचा असतो? ह्या अतुलनीय कार्य करून गेलेले किंवा अनमोल असं कार्य करून गेलेल्या या लोकांचं जीवनचरित्र तुमच्यासमोर जर मांडलं तर तुमच्यातून दुसरे एखादे शाहू तयार व्हावेत, शिवाजी महाराज तयार व्हावेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तयार व्हावेत, मौलाना आझाद तयार व्हावेत, हा उद्देश असतो त्या पाठीमागचा. आणि म्हणून हे उपक्रम शाळा म्हणून राबवले जातात. त्याच्या पाठीमागचा उद्देश तो आहे की या लहान वयातच जर त्यांना ते संस्कार मिळाले, कळायला पाहिजे की राजर्षी शाहू म्हणजे कोण होते. बऱ्याच वेळा आपण होता पेपरभर असतं सगळीकडे, पण त्या मुलांना नेमकं माहित नसतं राजर्षी शाहू म्हणजे कोण. राजर्षीचा अर्थ होतो राजांचे राजे म्हणजे राजर्षी, आणि त्यांना ती उपाधी जनतेने दिली होती. लोककल्याणकारी राजा, लोकांचा राजा, जनतेचा राजा, अशा अनेक उपाध्या त्यांना मिळालेल्या होत्या. कोल्हापूरच्या संस्थानानिकांनी त्यांना दत्तक घेतलं होतं. त्यांचं मूळ घाटगे आडनाव आणि नंतर छत्रपती शिवरायांच्या वंशजांनी त्यांना दत्तक घेतलं. शिवरायांच्या नंतर संस्थानाची दोन राजघराणी झाली त्यांची, एक कोल्हापूर दुसरं सातारला. कोल्हापूरच्या राजांनी यांना दत्तक घेतलं. लहानपणापासूनच करारी वेगळं काहीतरी निर्माण करण्याची शक्ती असलेला हा राजा जेव्हा तरुण झाले, त्यांनी राजकारभार हातात आला, त्यांनी आपल्या राजकारभाराचा उपयोग समाज हितासाठी केला. तो उपयोग त्यांनी स्वतःच्या नुसतंच राजकर्ते मिळवण्यासाठी किंवा वाड्यावाड्यावर फिरण्यासाठी, घोड्यावरती फिरण्यासाठी, रथातून फिरण्यासाठी नाही केला. तुम्ही कधी जरी कोल्हापूरला गेला तर त्यांचं पॅलेस आहे, शाहू पॅलेस म्हणून, पाहून या कधीतरी, मग तुमच्या लक्षात येईल की किती खूप काही केलं त्यांनी. समाजामध्ये बलोपासनेचं महत्व त्यांनी वाढवलं. शक्ती किती महत्वाची हे दाखवण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या व्यायामशाळा काढल्या. खास करून जे दलित होते मित्रांनो, त्या काळामध्ये दलितांची संख्या भरपूर होते. हरिजन हाच मुद्दा नव्हता. आर्थिकदृष्ट्या जे कमजोरांना जीवनाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी स्वतःच्या खिशातून, स्वतःच्या राजकारभारातून उत्पादन निर्माण करून दिलं, पैसे निर्माण करून दिले. अनेकांची मुलं शिकवली गेली, मोठमोठे अधिकारी केले गेले. अनेक उदाहरणं आहेत त्यांची. तेव्हा कोल्हापूरला मराठ्यांची तर किंवा इतर जातीवाल्यांचीच हॉटेल असायचे.
राजर्षी शाहू महाराजांनी एका दलित मुलाला तिथं हॉटेल काढायला पैसे दिले आणि स्वतः जाऊन त्या हॉटेल दररोज चहा नाश्ता करायचे. सगळ्या गावांना वळण लागलं. उद्देश हा आहे त्याच्या पाठीमागचा की या समाजामध्ये जात हा शब्द आपल्या सर्वांना आडवा येणारा शब्द आहे आणि तो तुम्ही सोडून द्या. म्हणून त्यांनी दलित वर्गातले असतील किंवा सामान्य लोक असतील त्यांचं जीवन उंचावण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की ह्यांच्या काळामध्ये आपल्या घरातले कोण ना कोण असतीलच ना, आपले खापर पंजोबा वगैरे. राजर्षी शाहू महाराजांच्या काळामध्ये आपले कोणीतरी असतील. मग आपल्या आजोबाचं पंजोबाचं नाव नाही निघत कुठं, आपल्या आजोबा पंजोबाचा फोटो घरात सुद्धा नसतो नीट. राजर्षी शाहू महाराजांचा फोटो मात्र प्रत्येक शाळांमधून आहे. प्रत्येक दरवर्षी 26 जूनला त्यांचा उत्सव साजरा केला जातो. त्यासाठी काहीतरी कारण आहे ना, आणि ते कारण आहे की त्यांनी त्यांचं आयुष्य समाजहितासाठी, लोकहितासाठी घालवलं मित्रांनो. आणि म्हणून आपणही तेच आदर्श घ्यायचे. आपण समाज जगत असताना आपल्या पदाचा, आपल्याकडे असलेल्या स्थितीचा, आपल्या कुठलीही शक्ती असू दे, कुणाकडे जे शक्ती असेल, बल असेल, कुणाकडे कुणाकडे बुद्धी असेल, कुणाकडे संपत्ती असेल, कुणाकडे वाक्चातुर्य असेल, हे जे काय आहे ते जर तुम्ही चांगल्या मार्गाला वळवलं तर त्याच्यातून निघणारा आउटपुट जो असतो, त्याच्यातून निघणारं जे साधन असतं ते समाजहिताचं असतंय. आणि म्हणून अशा लोककल्याणकारी राजांचा आदर्श तुम्ही सर्वांनी ठेवावा. त्यांनी सर्व जीवन समाजहितासाठी वापरलं. त्यांच्याकडचे असलेले अधिकार, कारण त्या काळामध्ये राजाला भरपूर अधिकार होते, परंतु ते अधिकार त्यांनी स्वतःसाठी न वापरता समाजहितासाठी वापरले. मोठमोठाले निर्णय घेतले, ते निर्णय कार्यान्वित केले, त्याला मान्यता समाजामध्ये मिळवून दिली. मग असे सांगितलं दोघांनी सरांनी की बेटी रोटी वगैरे व्यवहार असायचे, ते सगळे व्यवहार त्यांनी बंद करावले जुने. द्या तसं नाहीये. आणि कुठल्या घराण्यामध्ये माणसानं जन्माला यावं हे त्याच्यावर अवलंबून नाहीये. तिथं माणसाचं कर्तृत्वावरून माणूस श्रेष्ठ ठरत असतो. माणसाचं कर्तृत्व श्रेष्ठ असेल ना, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, तो शारीरिकदृष्ट्या कसा आहे हे पाहिलं जात नाही. त्याचं कर्तृत्व श्रेष्ठ असेल तर त्याला मान द्यावं लागेल. अशा अनेक शास्त्रज्ञ होऊन गेले की तुम्हाला माहित असेल, एडिसन जो शास्त्रज्ञ होता की ज्यानं बल्ब वगैरे अनेक शोध लावले, हा लाऊडस्पीकर आहे ना, त्यांनी लावला लाऊडस्पीकरचा शोध. तुम्हाला माहित असेल एडिसन फार बहिरे होते, त्यांना कसलंच ऐकायला येत नव्हतं. आणि तो शोध लावला त्यांनी. त्यावेळेस अशी गोल पाटी होती काळ्या रंगाची, त्यावर असं पिन ठेवली की पाटी फिरायची आवाज यायचा. आणि वर तुमच्या समोर दिसतो ना तो भोंगा म्हणतो त्याला आपण, कर्णा म्हणतो, दिसतो बघा वरती आहे का तिथं. तसं त्यांनी सगळं तयार केलं जजमेंट, ती पिन वगैरे बसवलं, सगळं केलं, त्यांना ऐकायलाच येत नव्हतं. आता कळायचं कसं मला झालंय का नाही ते. प्रयोग तर पूर्ण झाला. आणि म्हणून त्यांनी कुत्रा पाळला होता आणि त्या कुत्र्याच्या शेजारी शेजारी किंवा पाठीमागे नेऊन त्यांनी तो कर्णा ठेवला आणि तिकडं बटन ऑन केलं, आवाज आला कुत्र्यानं बाहेर माघारी वळून त्याच्या लक्षात आलं की माझं सक्सेस झालं. ते नाचायला चालू केलं, इतके नाचा सगळ्या गल्लीत फिरले, त्यांना माहित नव्हतं, फक्त ते अक्षरशः नुसतं टॉयलेट बनेरच होते, त्याचे कपडे घालायचे पण लक्षात नाहीये, कारण काही वेगळं केलं त्या काळात त्यांनी. बल्ब शोध त्यांनी लावलाय. मित्रांनो, वेडाला हे साध्य करता येतं, वेड व्हावं लागतं काहीतरी करण्यासाठी. आणि म्हणून सगळी माणसं सामाजिकतेच्या भानाने वेडी झाली होती. समाज हित उंचावून समाजाला समानतेचा आधार देण्याचा प्रयत्न या सर्वच महामानवांनी केला होता. त्यातच एक राजर्षी शाहू महाराज येतात. त्यांच्या आजच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन श्री डाकोरे सरांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व शिक्षक तसेच सर्व विद्यार्थी व आपल्याला मार्गदर्शन करणारे आपले मुख्याध्यापक श्री पाटील सर यांचा आजच्या कार्यक्रमानिमित्त मी मनापासून आभार मानतो. तुम्ही सुद्धा शांतपणे बसून हा कार्यक्रम ऐकला त्याबद्दल तुमचं सर्वांचं सुद्धा परत एकदा आभार. आणि आजचा हा कार्यक्रम आपले मुख्याध्यापक श्री पाटील सर यांच्या परवानगीने संपला असं मी जाहीर करतो. एक साथ खडे.